नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण वांग्या आणि बटाट्याची भाजी बनवणार आहोत. सुकी भाजी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी बनवणार आहे. तर ही इथे मी पाव किलो वांगी घेतले आणि बटाटा घेतला आहे. परत पहिलं आपण हे वांगी कापून घेऊ. मी इथे पहिलं हे वांग्याचा देठ काढून घेते आणि वांगं खराब आहे का बघायचं आणि असे लांबट कापून घेणार आहे मी आणि हे पाण्यात टाकून ठेवते, नाहीतर आपली वांगी काळी पडतील, त्याच्यामुळे मी असं पाण्यामध्ये ठेवून देते आणि बटाटा पण कापून घेते. इथे मी आता वांगी कापून घेतले तशी लांबट आणि बटाटाही तसंच कापला आहे, मी लांबच कापला आहे बटाटा. दाखवून देते कुठे गेला, हे बघा बटाटा पण असंच कापून घेतला आहे. गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये एक चमचाभर मी तेल घालून घेते. तेल गरम झालं आहे. आता ही त्यामध्ये जे वांगी कापून घेतलेली ती लगेच घालून घेते मी. गॅस थोडा मीडियम करते. वांगा बटाटा दोन्ही घातले आहेत मी एकसाथच आणि 2 ते 3 मिनिटांनी परतून घेते. याच्यात 2 ते 3 मिनटं मी वांगी आणि बटाटा फिरून घेतला तेलामध्ये, परतून छान असं फ्राय झाला आहे. आता मी काढून घेते. तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मी मोहरी घालून घेतली आहे, थोडंसं जिरं अर्धा चमचा, हिंग घातला आहे. त्यामध्ये मी ह्या एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेते. थोडंसं कढीपत्ता घालते. कांदा लाल व्यवस्थित करून घेते, तेलामध्ये परतून घेते. इथे कांदा लाल झाला आहे, त्याच्यामध्ये मी आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घेतली अर्धा चमचा आणि परत परतून घेतला एखादा मिनिट. आता आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊ. मी थोडीशी हळद घालते, अर्धा चमचा मिरची पावडर आहे आणि अर्धा चमचा ही काश्मीरी मिरची पावडर घेतली मी, ती घालून घेते. हे धना पावडर घातले, थोडंसं मिक्स करून घेते. हे मिक्स करून घेतलं मी मसाला घालून कांद्यासोबत. आता त्यामध्ये एक टोमॅटो घालून घेते, चिरून घेतलेला टोमॅटो. गॅस कमी केला आहे आणि हे पण परतून घेते कांदा आणि टोमॅटोसोबत. हे आपले मसाले जळू नये त्याच्यासाठी मी थोडंसं पाणी घालते, एक चमचाभर एवढं. आणि आता हे टोमॅटो चांगलं शिजवून घेते. इथे टोमॅटो घातलेला आणि शिजत ठेवले होते. छान असा टोमॅटो शिजला गेला आहे मस्त आणि रंगही छान आला आहे. त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ. अर्धा चमचा मी मीठ घातलं आहे.
मिक्स करून घेते. आणि जे आपण फ्राय करून वांगे आणि बटाटा ठेवलेलं तेही घालून घेते. व्यवस्थित मिक्स करायचं. असं वांगा आणि बटाटा आपलं शिजलं आहे, फ्राय झालं त्याच्यामुळे. थोडंसं मी गरम मसाला घालते पाव चमचा. आणि मिक्स करून घेते. ते मी मिक्स करून घेतलं आणि थोडंसं पाणी घालते मी, अर्धी वाटीपेक्षा पण कमी, पण गरम पाणी घातलं आहे मी, गरम पाणी केलं आहे, थंड पाणी नाही घालायचं. परत एकदा व्यवस्थित थोडंसं मिक्स करायचं आणि झाकण ठेवून मी शिजून घेते वांगा बटाटा. इथे पाणी घालून थोडंसं वांगा बटाटा शिजत ठेवलेलं आहे आणि मस्त छान असा कलर आला आहे. त्याच्यामध्ये मी आता हे थोडीशी कोथिंबीर घालते आणि एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट घालते, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे. आपण हे शेवटीच घालायचं, पहिलं नाही घालायचं कारण मग रंग बदलतो. आता मी गॅस बंद करते. आपली भाजी तयार झाली आहे वांगा बटाटा मस्त छान अशी. तुम्ही भाजी अशी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, छान वाटते खायला. जर हा माझा व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.